नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रणाम करून आजचा या संदेशाला सुरुवात करूया. सर्व स्वामी भक्तांनो, आजचा संदेश तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. असेच स्वामी संदेश रोज ऐकायचे असतील तर आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांची शिकवण सर्व लाडक्या भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आपल्या चॅनलवर रोज स्वामी संदेश घेऊन येत असतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुला कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट ज्यावेळेस तू करशील, प्रयत्न ज्यावेळेस तू करशील, त्याच वेळेस तुला जीवनामध्ये सफलता प्राप्त होईल. तुला चमत्कारिक दिवस जर अनुभवायचे असतील तर तुला या गोष्टी जाणून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत बघ. जीवनाचं हेच सत्य आहे की चांगलं कर्म करा, तुमच्यासोबत नेहमी चांगलंच होईल. जर चांगलं कर्म केलं नाही तर चांगलं आपल्यासोबत होईल याची अपेक्षा ठेवणं देखील चुकीचं आहे. म्हणून कर्म करत राहा, फळाची अपेक्षा धरू नकोस, परमेश्वर तुला नक्की फळ देतील. जीवनात जे कर्म तू करतो आहेस ते कर्म शुद्ध मनाने कर, तुला जीवनात काहीच कमी पडणार नाही. तुझ्या अवतीभोवती स्वामी समर्थ महाराजांची शक्ती कायमस्वरूपी वास करते. तुझं मन शुद्ध ठेव, वाईट विचार मनातून बाहेर काढ, नकारात्मक शक्ती तुझ्या जवळही येणार नाही असं सकारात्मक विचार कर. जेव्हा तू कुठलीही गोष्ट सकारात्मकपणे घेशील तेव्हा जीवनात तुला सर्व गोष्टींची प्राप्ती होईल. जीवनात अनेकदा तुला वाईट अनुभव देखील येतील, परंतु वाईटाला मागे टाकून चांगल्या दिवसांची सोबत घेऊन नेहमी पुढे चालत राहा. जीवनामध्ये आनंदाचे क्षण जपून ठेव आणि वाईट झालेले क्षण काढून टाक. हीच तुला स्वामींची शिकवण आहे. जेव्हा आपण चांगला विचार करत असतो तेव्हा आपल्यासोबत चांगलं घडत असतं, परंतु जेव्हा आपण वाईट विचार करतो तेव्हा आपल्यासोबत वाईट घडत असतं. म्हणून आपल्याला फक्त चांगले विचार करायचे आहे. स्वामींचा हा चमत्कारिक संदेश जो भक्त शेवटपर्यंत ऐकेल त्या भक्ताच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा नामजप करणं ही देखील खूप मोठी सेवा आहे. तुम्हाला जरी कुठली सेवा जमत नसेल तर फक्त स्वामींचा नामजप जरी केला तरी ही स्वामींची खूप मोठी सेवा झाली आहे. श्री स्वामी समर्थ नावातच एवढी ताकद आहे की ती ताकद आपल्याला खूप वाईट संकटांपासून वाचवू शकते. जर तुम्ही दिवसाची सुरुवात स्वामींच्या नामस्मरणाने केली, स्वामींच्या प्रार्थनेने केली तर तुमचा पूर्ण दिवस चांगला जाईल. जीवनामध्ये फक्त पैसा कमवणं हा उद्देश ठेवू नका.
तर आपल्यासोबत चांगली माणसे जोडली जातील. आपण सुखी समाधानी राहू हा तुमचा शेवटचा ध्यास असला पाहिजे. माणूस फक्त पैशासाठी आपलं जीवन पाळत नाही, तर आपल्यासोबतची माणसं सुखी राहावी, आपण सुखी समाधानी राहावं हेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. खूप सारे पैसे असले की माणूस सुखी समाधानी असतो असं अजिबात नसतं, कारण पैशाने सर्व काही विकत घेता येत नाही. पैशाने तुमची प्रतिष्ठा वाढेल, पैशाने तुमच्या घरामध्ये आनंद निर्माण होईल, परंतु तो आनंद कायमस्वरूपी टिकवण्यासाठी तुम्हाला सुखी समाधानी जीवनाची गरज आहे. तुला खोटं बोलून क्षणिक सुख प्राप्त करता येऊ शकतं, परंतु जर तुला दीर्घकालीन सुख हवं असेल तर तुला सत्याची बाजू स्वीकारावी लागेल. जरी तुला वाटत असेल की सत्याचा मार्ग हा कठीण आहे, परंतु सत्याचा मार्ग कठीण जरी असला तरी तो पुढे जाऊन सुखकर होणार असतो, हे तुला आजच माहिती असायला हवं. जेव्हा जीवनामध्ये आपण कुठल्याही चांगल्या गोष्टी करतो त्यावेळेस त्याचं श्रेय भगवंत आपल्याला देत असतात. ते पुण्य आपल्या पदरामध्ये पडत असतं. ते पुण्य आपल्या पदरामध्ये पाडण्यासाठी चांगले कर्म करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा जीवनामध्ये अंधकार दाटतो तेव्हा उजेडाची प्रतीक्षा करायची असते, कारण जिथे अंधकार होतो तिथे एक दिवस उजेडही नक्की पडतो. सूर्य जरी मावळला तरी त्याची शक्ती संपली असं होत नाही. म्हणून जरी तुझ्यावर संकटे आले म्हणजे तू संपला असं होणार नाही. तुला उभारी देण्यासाठी, तुला प्रकाशमान करण्यासाठी भगवंत तुला मदत करतील. सूर्यदेवाला रोज सकाळी प्रणाम कर. सूर्यदेवाकडे माग की सूर्यदेवा, मला एवढं शक्तिशाली बनवा की माझ्यावर येणाऱ्या सर्व संकटांचा मी सामना करू शकतो. स्वामी समर्थांची प्रार्थना कर, नामजप कर. त्यांच्याकडे मागायचं असेल तर तुझ्यासाठी चांगले दिवस माग, चांगलं कर्म माग. स्वामींना सांग की स्वामी, माझा प्रत्येक दिवस तुमच्या प्रार्थनेने सुरू होऊ द्या. स्वामींकडे माग की हे स्वामी, तुम्ही मला हे जीवन दिलं, या जीवनात मला अनेकांना मदत करता येईल एवढं सक्षम मला बनवा. स्वामींकडे माग, हे स्वामी देवा, तुम्ही माझ्याकडून रोज अशीच भक्ती करून घ्या, माझ्या हातून कोणाचं वाईट होऊ देऊ नका, मी कोणाचं वाईट करणार नाही, तुम्ही नेहमी माझी रक्षा करा. स्वामींकडे हे सर्व ज्यावेळेस मागशील त्यावेळेस सर्व चांगल्या गोष्टी स्वामी तुला नक्की देतील. स्वामींना प्रणाम कर. स्वामींकडे ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या माग. कोणाचं वाईट चिंतू नकोस, कुणाचं वाईट होईल असं वागू नकोस. बघ, स्वामी तुला स्वतःहून दर्शन देण्यासाठी येतील. स्वामींना शोधायचं असेल तर अंतर्मनात शोध. स्वामींना भेटायचं असेल तर डोळे मीट. स्वामी तुझ्या अंतःकरणामध्ये डोकावतील. स्वतःच्या अंतःकरणामध्ये स्वामी आहेत हे कधीच विसरू नकोस.
जर तुला वाटत असेल की माझं काहीतरी चुकतंय तर स्वतःला एकदा आरशामध्ये बघ, काय चुकतंय लगेच तुला समजेल. स्वतःचं निरीक्षण कर, आपण काय करतोय, आपण काय करायला हवं याचा थोडासा विचार कर. मन शांत ठेव. मन जेव्हा तू शांत ठेवशील तेव्हा स्वामी तुझ्या आजूबाजूला नक्कीच आहेत याचा भास तुला होईल. जेव्हा माणूस स्वतःचं कर्म करतो, शांतपणे वागतो, क्रोधावरती नियंत्रण ठेवतो तेव्हा त्याला परमेश्वराची साथ मिळते. परंतु नेहमी चिडचिड करणे, नेहमी एखाद्या गोष्टीचा मोठा वा करणे हे सर्व चुकीचं आहे. कितीही मोठं संकट आलं तरी त्याला शांततेने सामोरं जायचं, खचून जायचं नाही, क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं. जरी समोरच्याने तुला क्रोध दिला तरी तू शांतपणे त्याला उत्तर दे, कारण क्रोधामध्ये जेवढं तुझं नुकसान होईल तेवढं क्रोध शांत झाल्यानंतर तुला त्याची किंमत कळेल. म्हणून क्रोधामध्ये दोघांचंही नुकसान होतं, समोरच्याचंही होतं आणि आपलंही होतं. त्यामुळे त्याच्यावरती नियंत्रण जर ठेवलंस तर तुझ्या ह्या नुकसानापासून वाचशील आणि तुला जे हवं ते मिळवण्यासाठी आणखी तुझी ताकद वाढेल. प्रामाणिकपणा, क्रोधावर नियंत्रण, शांतता, सहजता, मनाचं शुद्धीकरण हीच जीवनात सक्सेसफुल होण्याची सर्व मार्ग आहेत, साधनं आहेत. याची तुला गरज आहे आणि ते मिळवण्यासाठी तुला स्वामींच्या प्रार्थनेची गरज आहे. स्वामींची प्रार्थना नेहमी करत जा, स्वामी नेहमी तुझ्या सोबत राहतील. आयुष्य सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनव. स्वामींची प्रार्थना रोज कर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघ, या आपण जेव्हा असं बोलतो किंवा ऐकतो तेव्हा आपलं मन प्रसन्न होतं. आपल्या जीवनात असं वाटतं की सर्व काही ठीक आहे. आपण उगाचच टेन्शन घेतो, आपण उगाचच एखाद्या गोष्टीचा जास्त लोड घेत असतो. शांत राहा, निवांत स्वामींची सेवा कर, प्रार्थना कर. बघ, तुझं टेन्शन देखील हलकं होऊन जाईल. जीवनात उभारी घेण्यासाठी तुला बळ मिळेल, चमत्कार होणार आहे असं वाटेल आणि नेहमी सकारात्मक विचार तुझ्या मनात येतील. त्यामुळे सकारात्मक विचार आले की जीवनातही सर्व काही सकारात्मक घडेल. म्हणून बघ बाळा, टेन्शन घेऊ नकोस आणि कुठलंही टेन्शन जरी येत असेल तरी फक्त स्वामींचं स्मरण कर, श्री स्वामी समर्थ नावाचा जप कर. तुला जीवनामध्ये सर्व काही ठीक असल्यासारखंच वाटेल. जीवनात आलेली संकटेही दूर होतील आणि तुला शक्ती देखील मिळेल. आम्ही आपल्या चॅनलवर रोज सर्व स्वामी भक्तांसाठी असे प्रेरणादायी सकारात्मक व्हिडिओ घेऊन येत असतो. तुला ही आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कर आणि असेच स्वामी संदेश दररोज ऐकण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेव. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.